अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मुंबईत पत्रकारांचा एल्गार, जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात पत्रकार संघटना आक्रमक, लवकरच रस्त्यावर उतरण्याचा दिला इशारा. जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात पत्रकार संघटना आक्रमक, लवकरच रस्त्यावर उतरण्याचा दिला इशारा. अभिव्यक्ती जनसुरक्षेच्या गोंडस नावाखाली राज्य सरकार लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच आक्रमण करू पाहत आहे. या कायद्याचा फटका पत्रकार आणि प्रसारमाध्यमांना सर्वाधिक बसणार आहे. त्यामुळे पत्रकारांनी पुढाकार घेत कायद्याला ठामपणे विरोध करण्याची भूमिका घेतली पाहिजे, असं मराठी पत्रकार परिषदेचे SM Deshmukh, Mumbai Marathi पत्रकार संघाचे संदीप चव्हाण, BUJचे इंद्रकुमार जैन, महाराष्ट्र रिसर्च सेंटरचे संपादक महेश म्हात्रे, पुण्यनगरीचे संपादक शैलेंद्र शिर्के, संपादक विनोद साळवी, संपादक तुलसीदास भोईटे, ज्येष्ठ पत्रकार किरण नाईक, प्रवीण पुरो, दिलीप सपाटे, विशाल सिंग आदींनी यावेळी भाषणे झाली. मुंबईतील 10 प्रमुख पत्रकार संघटनांनी सदस्य यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंच या व्यासपीठाच्या माध्यमातून प्रास्ताविक कायद्याला विरोध करणारी चळवळ सुरू करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. त्यानुसार मंचाच्या वतीने लवकरच राज्यपाल, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पत्रकारांच्या तीव्र भावना त्यांच्याकडे व्यक्त करण्यात येणार आहेत. तसेच हा जाचक कायदा रद्द करण्याची मागणी देखील केली जाणार आहे. विविध पक्षांच्या प्रमुखांनाही भेटून त्यांनी जनसुरक्षा कायद्यास विरोध करणारी भूमिका घ्यावी अशी त्यांना विनंती केली जाणार आहे, असे ज्येष्ठ पत्रकार SM Deshmukh, Sandeep Chavan यांनी सांगितलं. आजच्या उत्स्फूर्त आंदोलनानंतर शासनाने जर प्रतिसाद दिला नाही तर राज्यभरातील पत्रकार रस्त्यावर उतरतील, त्यांची तारीखही लवकरच जाहीर करण्यात येईल, असा इशारा मंचाच्या वतीने SM Deshmukh, Sandeep Chavan यांनी दिला. पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंच या शिखर संघटनेच्या माध्यमातून पुकारलेल्या आजच्या आंदोलनात सहभागी झालेल्या संस्थांमध्ये मुंबई मराठी पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद, मुंबई प्रेस क्लब, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ, TV journalist association, Pune श्रमिक पत्रकार संघ, Brihanmumbai union of journalist, Brihanmumbai महानगरपालिका वार्ताहर संघ, Mumbai crime reporter association, Mumbai Hindi पत्रकार संघ या संघटनांनी सहभाग झाल्या होत्या.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.